नमस्कार मंडळी, the Kavya's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे घरगुती आपल्या आरोग्यासाठी उपयोगी असा सुंठवडा. तर त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी सुकं खोबरं, ते खिसून घेतलेलं आहे बारीक, सुंठ, पांढरे तीळ, काजू, बदाम, खारीक, बडीसोप, साखर, खडीसाखर, मनुके आणि खसखस. तर आता मी सगळ्यात आधी काय करणार आहे, तर एक पॅन घेणार आहे आणि जो खिसलेलं खोबरं होतं ते मी भाजून घेणार आहे. छान असं आपल्याला याला भाजायचं आहे. मंद आचेवरती आपण याला भाजून घेणार आहोत. याला छान असा तांबूस चॉकलेटी कलर येईपर्यंत आपण त्याला छान असं भाजून घेणार आहोत. तर खोबरं बाजूला काढूया आणि तीळ आणि खसखस आपण एकत्र भाजून घेणार आहोत. तेही आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे, नाहीतर खसखस अगदी उडेल. आता ते बाजूला काढूया आणि इथे काजू आणि बदाम हेही छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. एकदम फास्ट गॅस ठेवायचा नाही आपल्याला. पाहू शकता काजू आणि बदामसुद्धा खूप छान असे आपले बाजूला भाजून झालेले आहेत, त्यांनाही आपण बाजूला काढून घेऊया. आता मी या सर्वांची पावडर करून घेणार आहे. त्यासाठी आता मी सगळ्यात आधी इथे सुंठाचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत, त्याचे मी मिक्सरला लावून पावडर करून घेणार आहे. त्यानंतर तीळ आणि खसखस यांचीही आपण पावडर करून घेणार आहोत. मग घेऊया काजू आणि बदाम, त्यांचीही बघा छान अशी पावडर झालेली आहे. याची आपल्याला जाडसर अशी पावडर ठेवायची, एकदम बारीक करायचं नाहीये. आता जे खारीक होते त्यांचे मी बिया काढले, त्यांचे जे तुकडे केलेले आहेत त्याच्यासोबतच मी बडीसोप घालणार आहे आणि त्याचीही जाडसर अशी पावडर तयार करणार आहे. ते पहा, आता इथे मी साखर 2 चमचे घेणार आहे आणि खडी साखर त्याच्या दुपटीने म्हणजे 4 चमचे खडी साखर वापरायची आहे आणि त्याचीही आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, पावडर तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की हे सगळं एकत्र करायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी एक काचेचा बाउल घेते, त्यामध्ये भाजलेलं खोबरं घेते आणि त्याला मी हाताने चुरून बारीक करणार आहे. हे पहा, आता इथे घालूया सुंठाची पावडर, इथे घालूया आता पिठी साखर, तीळ आणि खसखसची पावडर खारीक आणि बडीसोपची पावडर आणि वरतून आपण थोडीशी खडीसाखरसुद्धा त्यामध्ये घालणार आहोत. हे सगळं आपण मिक्स करून घेऊया चमच्याने छान असं. हे पहा, सगळं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आता घालूयात मनुके, तेही त्याच्यामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. यामध्ये काजू आणि बदामची पावडर घालायची राहिली होती, तर मी ती आता वरतून घालणार आहे आणि तीही चांगली मिक्स करून घेणार आहे. आपला सुंठवडा तयार आहे. सर्दी खोकल्याच्या आजारांसाठी सुंठवडा हा रामबाण उपाय आहे. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा.